बाळा, मी तुझ्याच जवळ आहे. तू मला शोधतोस, पण मी तर तुझ्याच श्वासात आहे. डोळे मीट, मन शांत कर आणि माझे शब्द ऐक. आज मी तुला उपदेश करणार नाही. आज मी तुझ्याशी बोलणार आहे, कारण तू माझा आहेस आणि मी तुझा. बाळा, तू खूप वेळा थकतोस. तू म्हणतोस, स्वामी आता नाही होत. पण बाळा, तू थकलास म्हणजे मी दूर गेलो असं नसतं. विश्वास ठेव. तू चालतोस म्हणूनच रस्ता तयार होतो. रस्ता आधी तयार होत नाही. बाळा, तुझ्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे तू हरलास असं नाही. अश्रू हे कमकुवतपणाचं नाही, ते प्रार्थनेचं रूप असतं. बाळा, मी तुला संकटात टाकतो कारण मी तुला ओळखतो. तुझ्यात किती सामर्थ्य आहे हे तुलाच कळावं म्हणून. सोनं अग्नीत तपल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच बाळा, माणूस परीक्षेशिवाय घडत नाही. तू म्हणतोस, स्वामी हे माझ्यावरच का? मी म्हणतो, कारण तू सहन करू शकतोस. बाळा, भिवू नकोस. भय हे अंधारासारखं असतं. प्रकाश पडताच ते पळून जातं. तू जेव्हा घाबरतोस तेव्हा माझं नाव घे. माझं नाव म्हणजे ढाल आहे. मी तुझ्या पुढे चालतो, पण तू मागे वळून पाहतोस. बाळा, पुढे बघ, मी तिथेच आहे. बाळा, कष्टाशिवाय कृपा नाही आणि संयमाशिवाय कष्ट फळत नाहीत. आज बी पेरतोस, फळ उद्या मिळेल, पण तू आजच फळ शोधतोस. थांब, संयम ठेव. मी उशीर करत नाही, मी योग्य वेळ पाहतो. बाळा, तुझं मन तुझा मित्र आहे आणि शत्रूही. ज्या विचारांना तू अन्न देतोस तेच वाढतात. माझं नाव घेणारा विचार मनात ठेवलास तर काळजी टिकणार नाही. बाळा, मी चमत्कार करतो, पण आळशीपणाला नाही. तू तुझं कर्म कर, मी त्यावर कृपा करीन. हात हव हलवशील तरच मी शक्ती देईन. बाळा, अपयश म्हणजे शेवट नाही, ते तर शिकवण आहे. जो पडतो तोच उठायला शिकतो. तू पडलास म्हणजे मी तुझ्यावर आहे हात ठेवण्यासाठी.
बाळा, सर्व माणसं सारखी नसतात. काही दुखावतात, काही शिकतात. माफ कर. माफी म्हणजे दुर्बलता नाही, ती आत्म्याची स्वच्छता आहे. बाळा, मोठी प्रार्थना नको, साधं म्हण, स्वामी, मी तुझ्यावर सोपवलं. हे शब्द पुरेसे आहेत. बाळा, मी तुला कधी सोडलेलं नाही. तू मला विसरलास तेव्हा सुद्धा मी तुझ्या जवळच होतो. तुझ्या प्रत्येक श्वासावर माझं पहारेकरीपण आहे. तू झोपेत असताना मी जागा असतो. बाळा, आज तुला काहीच दिसत नाही म्हणून निराश होऊ नकोस. बी जमिनीत असताना त्यालाही आकाश दिसत नाही, पण वेळ आल्यावर तेच बी वृक्ष होतं. बाळा, तुला घाई आहे, पण मला घाई नाही, कारण मला माहीत आहे तुझ्यासाठी काय योग्य आहे. कधी उशीर हा नकार नसतो, तो तयारी असतो. तुझी नियती मी लिहिलेली आहे, पण तुझा प्रयत्न तू लिहितोस. दोन्ही एकत्र आले की जीवन घडतं. बाळा, दुःख आलं म्हणजे शिक्षा नाही. दुःख हे थांबवायला नाही, समजून घ्यायला येतं. तू वेदनेत असताना माझं नाव घेतोस तेव्हा वेदना कमी होत नाही, पण तू मजबूत होतोस. लक्षात ठेव, दुःख कायम राहत नाही, पण त्यातून घडलेला तू कायम राहतोस. बाळा, तुझ्याकडे जे नाही त्याकडे पाहू नकोस. तुझ्याकडे जे आहे त्याबद्दल धन्यवाद दे. कृतज्ञ मन कधी गरीब नसतं. एक छोटासा श्वास हे सुद्धा माझंच वरदान आहे, हे विसरू नकोस. बाळा, माझं मंदिर दूर असू शकतं, पण माझं अस्तित्व नाही. मी दगडात नाही, मी श्रद्धेत आहे. तू जेव्हा प्रामाणिक असतोस तेव्हाच तू मला भेटतोस. फुलं, धूप, आरती हे सगळं ठीक आहे, पण मन स्वच्छ असेल तर तेच माझं मंदिर. बाळा, कधी स्वतःला कमी लेखू नकोस. तू माझ्या कृपेचा वाहक आहेस. चाल, भीती नको, मत्सर नको, निराशा नको. फक्त विश्वास ठेव आणि चालत राहा. मी तुझ्यासोबत आहे. बाळा, आता उपदेश संपला असं समजू नकोस, कारण उपदेश शब्दात नसतो, तो अनुभूतीत असतो. मी तुला सांगितलेलं आज लगेच बदल घडवेल असं नाही, पण एक बी मनात पडेल. काही दिवसांनी तू शांत बसलेला असशील आणि अचानक माझे शब्द आठवतील.
तेव्हा समज मी तिथे आलो आहे. बाळा, तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार नाहीत, पण उत्तर मिळतील याचा विश्वास मिळाला हेच पुरेसं आहे. बाळा, शरण येणं म्हणजे हार मानणं नाही. शरण येणं म्हणजे ओझं खाली ठेवणं. तू म्हण, स्वामी मी प्रयत्न करीन, पण फळ तुझ्या हाती देतो. हे म्हणालास की मन हलकं होईल, कारण आता तू एकटा नाहीस. बाळा, मी नेहमी बोलत नाही. कधी कधी माझा उपदेश मौनात असतो. त्या शांततेला घाबरू नको. ती पोकळी नाही, ती उपस्थिती आहे. त्या मौनात तू स्वतःला भेटशील आणि तिथेच मला पाहशील. बाळा, आता शब्द थांबवतो, कारण जे सांगायचं होतं ते सांगितलं आहे. आता उरलेलं तुझ्या चालण्यात, तुझ्या निर्णयात, तुझ्या संयमात दिसेल. जा, तुझं जीवन जग. जेव्हा कधी मन भरून येईल किंवा आनंद ओसंडून वाहील तेव्हा माझं नाव घे. मी तिथेच आहे, नेहमीप्रमाणे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा. स्वामींचे असेच उपदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ.